त्या लोकांसाठी आनंदाची बातमी आहे. अतिक्रमण करणाऱ्यासाठी गायरान जमीन असेल, कुठल्या जमिनीवर असू द्या, त्या लोकांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांचे अतिक्रमण आता कायम होणार आहे आणि त्यांना मालकी हक्कानं ती जागा मिळणार आहे. ही एक बातमी आहे. दुसरी बातमी अशी आहे की जे काही मागं रस्ते संदर्भामध्ये शासनाने मोहीम आयोजित केली होती आणि रस्त्या संदर्भामध्ये एक जी आर सुद्धा काढला होता परिपत्रक की कशा पद्धतीनं रस्ते द्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये बांधावरचे रस्ते दिले होते. बांधावरचे रस्ते देताना तो बारा फुटाचा रस्ता असावा अशा पद्धतीची तरतूद त्याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आली होती की तहसीलदार जेव्हा रस्ता मंजूर करेल तेव्हा तो बारा फुटाचा असला पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद केली होती. परंतु तो बारा फूट रस्ता हा बांधावरतून देताना कोणाचा द्यायचा नेमका, इकडच्या शेतकऱ्यात द्यायचा की इकडच्या शेतकऱ्यात द्यायचा, किंवा तो बारा फूट देताना दोन्ही शेतकऱ्यांचा सहा सहा फूट द्यायचा, या संदर्भामध्ये बराचसा संभ्रम निर्माण झाला होता. त्या संदर्भामध्ये सुद्धा आता स्पष्ट आदेश महसूल मंत्र्यांनी याच्यामध्ये दिलेले आणि तहसीलदारांनी स्वतः जायचंय आणि.